नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज का नाही आम्ही सकाळी माल काढायला लागलो होतो. 2 कॅरेट दोडक्याची काढली, पण का नाही सगळा दोडका किडकाच निघत होता. कुठंतरी एखादा दोडका चांगला निघतोय, नाही तर सगळा दोडका किडका निघतोय. औषध दोनदा मारले कीटकनाशक, तरी पण काय दोडका का नाही किडायचा थांबनाच झाला. ही काय म्हटलं आता त्यापेक्षा का नाही मी ट्रॅप घेऊन येतो. मग थोडा वेळ मी माल काढेपर्यंत ही गावातनं का नाही फळमाशीचं ट्रॅप घेऊन आलं. मग आता ही ट्रॅप म्हटलं लागलं जोडून घ्यावं आणि राहिलेलं परत बाजार काढायचा. बाजारला पण वेळेवर जायला लागते बरं का. बाजारला उशीर झाला की परत जागा मिळत नाही, बाजारात आत शिरायला रस्ता नसतो, त्यामुळं कामं पण पटपट उरकायला लागते ती. आणि त्यातनं असे अचानक कामं आठवली की मग लयच वेळ होतो. मग आता ही सगळं ट्रॅप म्हटलं जोडून घ्यावं आणि मगच दोडक्याच्या प्लॉटमध्ये नेऊन बांधायचं सगळं. म्हणजे कसं चार सऱ्याला बांधायचं आणि इकडं चार सऱ्याला बांधायचं, असं बांधायचं आहे ते बघा. हे सगळं असं तयार करून घ्यायचं. म्हणजे कसं होतंय, जरा फळमाशी कंट्रोलमध्ये आली की लई दोडका केळत नाही. मग ह्यांनी सगळ्या अशा गोळ्या लावून दिल्या. मग मी की नाही त्याला टोपण बसवत होते. मग का नाही हे लवकर बसत नाही बरं का टोपण. कधी कधी काय होतं, हे टोपण बसवतानाच तुटतं. मग मागच्या वेळेला मी मागच्या दोडक्याच्या वेळेला का नाही अशीच काय काय ट्रॅप आणलं होतं, मग त्याची टोपणं तुटली होती. मग ती आता आहे ती, त्याला म्हटलं आता प्लॅस्टिकची पिशवी आणली त्या गावातनं, रबर लावायचं आणि प्लॅस्टिकची पिशवी घालायची. म्हणजे कसं होतंय की ती वाया पण जाणार नाही, नाहीतर ती आणलेलं ट्रॅप मात्र होऊन जातील ना. म्हणून म्हणले की आता त्याला प्लॅस्टिकच्या पिशव्या घालाव्या आणि त्याला रबर घालायचा. अशा ह्यानं ती दुसरा ट्रॅप तयार करायचं बघा. ही आता गावातनं जवळजवळ त्यांनी 6-7 ट्रॅप आणली, ती मी काही मोजलेलं नाही ती अजून, पण आता बघू सगळं झालं की नाही बनवून ट्रॅप की मग दाखवते तुम्हाला किती आणली ती. कसं होतंय, औषध सारखं बाजारचं नियोजन असतंय आणि बाजारचं नियोजन झालं की परत बाकीची कामं असते तेच ना, त्यामुळे रोज असं औषध मारायला होत नाही. सारखं औषध फवारणी आणि त्यातनं आपल्याला शेती पण परवडली पाहिजे ना. रोज औषध मारायचं म्हटलं की त्याला खर्च पण बराच येतो. मग त्यापेक्षा म्हटलं हे आपलं फळमाशीचंच ट्रॅप लावावं, म्हणून फळमाशीचं ट्रॅप लावायचं ते बघा. हे बघा असा दोडका सगळा नाही किडका निघतोय. प्लॉट असा चांगला दिसतोय पण का नाही त्याला अशी कीड भरपूर आहे. हे बघा चांगला दिसतोय. आणि ह्याला लागवड पण घातली आता, कडनी असं मक्यान टोकलं इथं. आणि हे असं सगळं ट्रॅप आता जोडून घ्यायचं. म्हणजे कसं होतंय की आपण जेवढी प्लॉटची काळजी घेईल की नाही तेवढा प्लॉट जास्त दिवस चालतो. म्हणून की नाही ह्याला आता आणखीन एकदा गरीनं लागवड घालून घेतल्या. लागवड घातली म्हणजे कशी त्याला त्याच्या अंगात जर दोडक्याच्या अंगात जर ताकद असली तरच ती की नाही रोगाला बळी पडत नाही. म्हणून त्याला लागवड वेळच्या वेळेला घालायला लागते. कमीत कमी एक 15-3 आठवड्यानंतर लागवड घालायला लागते. मग ती भले आपण थोडी थोडी घालू दे, पण ती 15 दिवसानं का होईना लागवड घालायला लागतेच बघा.
ही ट्रॅप आणायचं कारण म्हणजे आपल्याला बाजारच्या ह्यानं नाही रोज काही औषध मारायचं होत नाही आणि आपण सगळंच वाईस वाईस माळवं केलेलं असतंय. मग रोज औषध मारणं कसं शक्य नसतंय ना. मग आणि आपण काय रोज कोणच मारत नाही औषध बरं का. कीटकनाशक कसं 3-4 दिवसातनं मारते ते. आम्हाला फक्त कीटकनाशकच मारायला होतं बघा. त्यानंतर टॉनिक वगैरे असं काय मारायलाच होत नाही. का तर सगळी घरीच कामं करायची म्हटल्यानंतर एवढा वेळ भेटत नाही, कारण भांगलं नसतंय, बरीच कामं अशी असतात ना. अजून रताळाला पण आळवणी घालायचं राहिले का तर ह्या सगळ्या कामात नाही वेळच नाही भेटत. आता रताळाला एक दिवस आळवणी घालायचं का तर त्याला पण 20-21 दिवस झाले ती लावून. मग आता म्हटलं त्याला आळवणी घालायचं. आणि बघा ह्याला का नाही ह्याची टोपणं तुटली होती, गेल्या वर्षीचं ट्रॅप आहे ती. ह्याला म्हटलं प्लॅस्टिकची पिशवी घालायची आणि रबर लावायचा, म्हणजे कसं मात्र करण्यापेक्षा आपलं काहीतरी अडकवलं तर तेवढंच. म्हणून म्हटलं की आपलं हाय असंच लावावं. मग हे असं काहीतरी एक जुगाड करून आपलं लावायचं. ते असं टोपण नाही ना, टोपण तुटलं होतं, कारण बसवताना एखाद्या वेळेला नाही ती टोपण बसतच नाही. मग त्यामुळं त्याला प्लॅस्टिकची पिशवी अशी घातली. पाऊस पडतोय सारखा. पण हे आता इथं ट्रॅप ठेवली की नाही की ह्याच्यावर माशा गोळा व्हायला लागले ते बघा. आता ही एक दोन आल्या, पण मी कॅमेरासमोर पुढं नेला की ती माशा उडून जाते त्या. पण अजून एक ह्याच्यावर बसलेलीच आहे बघा माशी. आणि बऱ्याच अशा माशा गोळा होती त्या बरं का. आणि जिथं दोडका काढून आणून ठेवतो की नाही तिथं पण लय अशा माशा गोळा होती त्या. आणि माशी बसली की नाही दोडक्यावर की तिथं तो दोडका किडतोच बघा. त्या माशीमुळे दोडका किडलेला असतो सगळा. त्यात आळी ही परत होत्या, पण शक्यतो माशी दोडका किडवते. म्हणून त्यासाठी की नाही आपण ही ट्रॅप आणली ती. ही बघा ह्या ट्रॅपमध्ये ही गोळी बांधायची, ते आपलं तंगुसनं वर बांधले म्हणजे कसं ताराला बांधायला येते ना, त्यासाठी तंगुसनं बांधले. आणि जवळजवळ दोडक्यातली 2-3 वेळा भांगलण केली आहे बघा, तरी पण अजून तण आलेच. आता ही तिसऱ्याच्यानं पण भांगलायचं आहे. बारीक बारीक आहे तोपर्यंत भांगलं तर बरं. पण ह्यात काय केलं माहीत आहे का, दोडका आहे, गवारी आहे, कोथमीर आहे बघली, अशी 3 पिकं आहेत ह्यात. आणि रान छान दिसते की नाही असं. कोथिंबीर पण चांगली आल्या बरं का. आता काढायला चालू करायची आहे, बाजार काढायचा आहे ते. आणि आता म्हटलं 1-2 दिवस गेलं जरा कामं उरकली की कोथिंबीर पण काढायची. आज काय नुसता दोडकाच काढलाय आणि कोथिंबीर वेळ मिळाला तर काढायची. आणि अशा फळमाशा बघा, ह्या अशा फळमाशा असते त्या, आणि ह्याच्यामुळं दोडका किडतो. आणि प्लॉट छान आलाय बरं का. आणि एवढं सगळं ट्रॅप तयार झाली ती 9 ट्रॅप आहे ती बघा. मग आता ही 9 ट्रॅप आहे की नाही, इकडून 2-3 नंबरच्या सरीला आणि तिकडनं 2-3 नंबरच्या सरीला असं मध्येच बांधायचं. म्हणजे कसं जरा लांब लांब बांधायचं, एवढ्या सगळ्या 10 गुंठ्याला ती सगळं पुरलं पाहिजे ते ट्रॅप, त्या अंतरावर बांधायचं असं. शेतातली कामं काही संपत नाहीत बघा. जेवढं काम आपण म्हणाल की नाही तेवढं काम आपल्याला वाटते की नाही तेवढं काम असतंय शेतात. असं म्हणतो आपण की आज काम संपलं, पण नसतंय बरं का तसं. दुसऱ्या दिवशी रानात गेले की दुसरंच काम आठवतं आणि दिवस त्या कामात जातोच बघा. अशा पद्धतीने ही काम असते ती. मग आता ही सगळं ट्रॅप का नाही मी आता हातातनं घेतली ती आणि ह्यांनी एक ना एक एक बांधत निघाले ती बघा. मग आता ही का नाही इकडून नको ह्या 2 सऱ्या नाही तर 3 सऱ्या सोडायच्या आणि इकडं 3-4 नंबरच्या सरीला बांधायचं.
तर ही कुठं बांधते ती नक्की बघूया आपण.
त्या लाईनला 3 नंबर बांधून बरोबर.
हां, ही पण 4 नंबरच्या सरीला गेलं बघा बांधायला. 4 नंबरच्या सरीला बांधलं म्हणजे कसं होतं, इकडच्या 2 सऱ्याचं आणि तिकडच्या 2 सऱ्याचं नाही ज्या माश्या आहेत त्या ते त्या ट्रॅपमध्ये गोळा होते. त्या 8-9 सरी येत्या. तिकडच्या बाजूने 4 नंबरच्या सरीला बांधायचं, 3 नंबरच्या सरीला, असं जरा लांब लांब बांधायचं. म्हणजे कसं होतंय, सगळ्या प्लॉटमध्ये ह्या का नाही ज्या ट्रॅपमध्ये जे गुळ आहे त्याचा वास सगळीकडं घुमतो. आणि शेतात पीक किती छान दिसते बघताय का. दोडका चांगला आला आहे, गवारी चांगली आली आणि कोथिंबीर पण चांगली आली आहे बरं का. एवढं सगळं माळवं केलं आहे, कसं काय माहिती आहे का, का तरी एकाला नाही एकाला दर घावतो. आता गवारीला पण दर चांगला आहे. आणि हे बघा एवढं माळवं काढलं आहे आणि नंतर ट्रॅप लावायचं ठरलं, म्हणून ट्रॅप लावायला का नाही चालू केलं आणि राहिलेला माल तिथंच काढायचा राहिला. आता थोडी कोथिंबीर काढायची आणि राहिलेला दोडका काढायचा, जरा वर कारलं आहे, काकडी आहे, ते सगळं जरा जरा माळवं काढायचं आणि बाजारावर जायचं. बाजारावर पण जाताना नाही वेळ करून चालत नाही, बाजारावर लवकर जायला लागतंय. कसं होते माहिती आहे का, पावसा पाण्याचे दिवस आहे ती, त्या लवकर जाऊन आपलं लवकर बाजारावरून आले तरी बरं असतंय ना. सारखाच पाऊस लागून नसतोय, पण आपलं लवकर गेलं की जागा मिळतात आणि गाडी आत घालायला म्हणजे बाजारात घालायला येते. आणि उशिरानं गेलं की नाही की मग बाजारात गाडी जात नाही, मग कडेला गाडी लावायला लागते आणि डोक्यावरनं सगळी वजी न्यायला लागते ती. त्यापेक्षा बाजारावर, आणि किती जरी म्हटलं की नाही बाजारावर लवकर जायचं, 2ला 3ला काय जायचं होत नाही, 3:30-4 वाजता त्याच बाजारला जायला आणि तिथनं पुढं पोहोचायला अर्धा तास, 4:30-5 वाजता त्याच बाजारात पोहोचायला बघा. आमच्या इकडचं बाजार जरा उशिरानंच असते ती ना, पण का नाही आता घरगुती माळवं काढून बाजारावर जायचं म्हणल्यावर वेळ होतो. दोडकं छान लागली ती बरं का. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा.